गुड मॉर्निंग मित्रांनो, मी तुमचा मित्र प्रमोद यावर आठवड्याच्या फायनान्शियल राऊंडअपसाठी पुन्हा तुमच्या भेटीस आलेलो आहे. या आठवड्याचं फायनान्शियल राऊंडअपचं हेडलाईन्स आहेत: अदानी ग्रुपवर झालेले आरोप, स्वतः ग्रुप चेअरमन अदानीवर गौतम अदानी यांच्यावर झालेले आरोप. हे प्रकरण नेमकं काय आहे हे आपण थोडक्यात समजून घेऊ सोप्या मराठी भाषेमध्ये. अदानी ग्रुपने परदेशातून, विशेषतः अमेरिकेतून काही पैसा उभा केलेला आहे, बॉन्ड रूपाने किंवा काही सिक्युरिटीजच्या रूपाने. लिस्टेड कंपनी असल्यामुळे तिथं ते त्यांच्या तिथल्या नियमांप्रमाणे, कायद्याप्रमाणे तिथं उभा केलेला पैसा भारतामध्ये तुम्ही कुठंही गैरवापर करू शकत नाही, भ्रष्टाचाराला वापरू शकत नाही, कोणाला लाच द्यायला वापरू शकत नाही. व हेच त्यांच्यावर आरोप आहेत की अमेरिकन नागरिकाकडनं अमेरिकेत उभा केलेला पैसा भारतात येऊन तुम्ही गैरवापर करून ग्रीन एनर्जी किंवा सोलार एनर्जीचे कॉन्ट्रॅक्ट्स मिळवण्यासाठी, पॉवर परचेस ॲग्रीमेंट करण्यासाठी तो वापरला आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही स्टेट गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल्सला दिलेला आहे, असा त्यांच्यावर आरोप आहे. अमेरिकन भाषेमध्ये त्यांना इंडायटमेंट केलं आहे असं म्हणतात. भारतीय भाषेमध्ये त्याला आपण म्हणू की त्यांच्यावर लेखी चार्जशीट फायनल केलेली आहे. ती लेखी चार्जशीट काही इन्व्हेस्टिगेशननंतर फायनल केलेली आहे. ती आता आधी ट्रायल कोर्टमध्ये आधी खटला चालेल आणि खटला चालल्यानंतर शिक्षा होईल किंवा जे काही खटल्याचा आउटकम येईल ते येईल. म्हणजे आत्ताशी भारताच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर फक्त चार्जशीट फाईल केलेली आहे, चार्जशीट फायनल केलेली आहे, त्याला आता इंडायटमेंट म्हणतात. आता याच्यासाठी जे होणारे योगायोग आहे ते आपण बघूया. गेल्या 2-3 लोकसभेच्या अधिवेशनापासून आपण पाहतो की नेमकं लोकसभेचं अधिवेशन सुरू होताना त्याच्या आधी काहीतरी असं निघतं. अमेरिकेतनं काही विशिष्ट उद्योगपती आहेत किंवा विशिष्ट लॉबी आहे की जी या ग्रुपच्या मागे लागलेली आहे. आधी आले ते हिंडनबर्ग रिपोर्ट, त्याच्यानंतर आता आलेलं आहे इंडाईटमेंट. नेमकं आता 2-3 दिवसांनी पुढच्या आठवड्यापासून लोकसभेचं अधिवेशन सुरू होणार आहे. त्या अधिवेशनाच्या सुरुवातीला हे परदेशी लोक हे असं काहीतरी प्रकरण प्रसारमाध्यमांसमोर आणतात. त्यांनी शेअर बाजारमध्ये मोठी हालचाल होती. अदानीचे शेअर त्यावेळेसही 20 ते 25% पडले होते, आता ऑलरेडी 20% पडलेले आहेत. हे एक नवीन पॅटर्न पाहायला मिळत आहे की परदेशातनं काहीतरी आरोप होतात, परदेशातनं काहीतरी आरोप केले जातात, त्याचा परिणाम शेअर मार्केटवर होतो आणि हे नेमकं अधिवेशनाच्या तोंडावर होतात.
हा सगळा तो थोडक्यात प्रकार आहे. भारतामध्ये गेल्या 4 ते 5 वर्षापासून Solar Energy Corporation of India यांच्यामार्फत आपण सोलर एनर्जी प्रमोट करत आहोत. ते प्रमोट करत असताना अनेक अगदी ॲग्रेसिव्हली प्रमोट करत आहोत. त्यासाठी जागतिक स्तरावर बरेच आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर उभा करत लागत आहे आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यासाठी आणि जे काय स्टेट डिस्कॉम्स आहेत, त्या स्टेट डिस्कॉम्सकडनं पॉवर परचेस ॲग्रीमेंटसाठी ज्या गोष्टी कराव्या लागतात, त्या गोष्टींशी संबंधित हे सगळं प्रकरण आहे. बघूया याचा काय फरक पडतो. शेअर मार्केटवर तर याचा भरपूर परिणाम झालेला आहे. तसे शेअर मार्केट आधीच निगेटिव्ह सेंटिमेंटनी गेल्या 6 आठवड्यापासूनच गेलेलं आहे. माझी याच्या आधी दोन व्हिडिओ त्याच्यावर झालेले आहेत. त्याच्यात आता अदानींच्या प्रकरणाची नवीन भर पडलेली आहे. हे सगळं प्रकरण आता हे लोकसभेच्या अधिवेशनामध्ये भरपूर गाजणार, काही ना काही त्याच्यात खुलासे होत राहणार. सध्या काल जरी मार्केट आपलं बऱ्यापैकीच रिकवर झालेलं आहे, तरी ते पुढच्या आठवड्यामध्ये रिकवर कितपत टिकेल, कितपत ते त्याच्या पुढं जाईल. पुन्हा 79,000च्या लेवल्सला ते आलेलं आहे. साधारण 1900 पॉईंट्सनी मार्केट चढलेलं आहे. तर बघूया काय होतं. Let's hope for the better. तुम्हाला हे राऊंडअप कसं वाटलं हे मला जरूर सांगा. Thank you and have a good weekend.